नमस्कार. पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी सापं दिसतात. साप चावल्याच्या घटनाही समोर येत आहेत. पण सध्या सर्पदंशाचं एक असं प्रकरण समोर आलं आहे की ज्याने सर्वांना अक्षरशः हादरून सोडवलं. एका तरुणाला एक दोन नव्हे तर तब्बल सात वेळा साप चावला. तरुणाने आपली राहण्याची जागा बदलली तरी सापाने पिच्छाच काही सोडला नाही. आता हे प्रकरण अक्षरशः प्रशासनापर्यंत पोहोचलंय. योगी सरकारमधील डीएमला याचा रिपोर्ट द्यावा लागणार आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि मराठी जनता या आपल्या चॅनलवर मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तर ते घडलं असं की उत्तर प्रदेशच्या फतेहपूर जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. फतेहपूर जिल्ह्यातील सौरा गावात राहणारा चोवीस वर्षाचा विकास द्विवेदीला चाळीस दिवसात तब्बल सात वेळा साप चावला. प्रत्येक वेळी उपचारानंतर तो बरा झाला. त्याला दोन जून पासूनच साप चावण्यास सुरुवात झाली आहे. विकासच्या म्हणण्यानुसार दोन जून रोजी रात्री नऊ वाजता बिछाण्यातून उठत असताना त्याला पहिल्यांदा साप चावला आणि त्यानंतर कुटुंबीय त्याला एका खाजगी नर्सिंग होममध्ये घेऊन गेले. दोन दिवस तो तिथेच दाखल होता. उपचारानंतर तो बरा होऊन घरी आला. आता ही घटना सामान्य असल्याचं घरच्यांना वाटलं. मात्र दहा जूनच्या रात्री पुन्हा सापाने चावा घेतला. कुटुंबियांनी तातडीने रुग्णालयात नेलं. यावेळीही तो उपचारानंतर बरा झाला. मात्र त्याला सापाची भीती वाटू लागली आणि त्याने खबरदारी घेण्यास सुरुवात केली. मात्र सात दिवसानंतरच सतरा जून रोजी पुन्हा घरात सापाने दंश केला. त्यावेळी त्याची प्रकृती बिघडू लागली आणि कुटुंबीय घाबरलं. मग त्याच हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन तो परत बरा झाला. आता आश्चर्याची बाब म्हणजे चौथ्यांदा सापाने सात दिवसही जाऊ दिले नाहीत. घटनेच्या चौथ्या दिवशी पुन्हा एकदा सापाने विकासला चावा घेतला. कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी परत त्याच रुग्णालयात नेलं. तर हे पाहून डॉक्टरांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. मात्र यावेळीही तो उपचारानंतर बचावला. अशा स्थितीत नातेवाईक आणि डॉक्टरांनी विकासला काही दिवसांसाठी दुसरीकडे पाठवण्याचा सल्ला दिला. सल्ल्यानुसार विकास हा त्याच्या मावशीच्या घरी राधानगरला राहायला गेला. मात्र गेल्या शुक्रवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास त्याला पुन्हा मावशीच्या घरातच सापाने चावलं. त्यानंतर परत कुटुंबियांनी त्याला त्याच रुग्णालयात दाखल केलं. तर विकास सांगतो की सापाने त्याला स्वप्नात सांगितलं होतं की जेव्हा तो त्याला नवव्या वेळी चावेल तेव्हा त्याचा मृत्यू होईल. सापाने त्याला आतापर्यंत सात वेळा लक्ष्य केलं आहे. आता शेवटी सर्पदंशाचा तपास करण्यासाठी योगी सरकारने एक समिती नेमली आहे. ही बाब सातत्याने प्रसारमाध्यमांमध्ये आल्यानंतर आता जिल्ह्याच्या आरोग्य विभागानं या प्रकरणी दखल घेतली आहे. या प्रकरणाचं गूढ उकलण्यासाठी फतेहपूर प्रशासनाने एक समिती स्थापन केली आहे. ही समिती प्रत्येक पैलूची चौकशी करेल, ज्यामध्ये विकासला वारंवार सर्पदंश होणं आणि डॉक्टरांचा उपचार यासारख्या बाबींचा समावेश आहे. त्यानंतर हा अहवाल डीएमला सादर केला जाईल. सीएमओ डॉक्टर राजीव नयन गिरी यांनी सांगितलं की तीन डॉक्टरांची समिती स्थापन करण्यात आली आहे, जी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करेल. ही समिती विकासवर उपचार करणाऱ्या खासगी रुग्णालयात डॉक्टरचीही चौकशी करणार आहे.
त्या एका तरुणाला सात वेळा साप चावल्यास डॉक्टरांनी काय उपचार केले ते कळेल. तरुणाच्या अंगावर सर्पदंशाच्या किती खुणा आहेत याशिवाय इतर अनेक बाबींचाही तपास करून त्याचा अहवाल डीएमला पाठवला जाणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.